Democratic country. आणि आपण स्वतःला नेहमी प्राऊड फील करायचं की आपण भारतसारख्या अ, अशा देशात राहतो जिथे आपल्याला सगळ्या गोष्टीचं फ्रीडम आहे. मी जिथे जॉब करतो तिथे मला बाहेर ओव्हरसीजमध्ये ट्रॅव्हल करण्याची खूप अपॉर्च्युनिटी राहते. मी जवळपास more than twenty five country फिरलो आहे, पण या सगळ्या देशात फिरूनही असं वाटलं की जे फ्रीडम आणि जे एक अ, स्वातंत्र्य जे आपल्याला आपल्या देशात भेटते की कुठेही काहीही म्हणजे अ, वाईट नाही, पण आपण जसं राहू शकतो, बोलू शकतो, असं फ्रीडम कुठेच नाही आहे दुसऱ्या जगात. आपण इथे सगळ्या गोष्टी करू शकतो, आपल्याला जसं वाटेल तसं राहू शकतो, वागू शकतो, पण बाकी देशात तसं नाही आहे. तुम तुम्हाला तुमचं पॉईंट वन पर्सेंटही अगर समजा मिसबिहेव असेल तर ते तुम्ही तिकडले लोक काही करू शकतात. तर हां, या म्हणजे हेच की म्हणजे वी आर लकी की बिईंग अ इंडियन्स. आणि बाकी तर अजून जास्त मी बोलणार नाही, पण अ, बस एवढंच सांगेल की बस एक अ, साधारण अ, म्हणजे ऑब्व्हियसली आपण एक सगळे साधारण सेवकच आहोत, पण अ, अजूनही मला असं वाटते की मी जिथे आहो तिथे मी काहीच कमवलेलं नाही आहे. माझे अजून काहीतरी बरेचसे स्वप्न आहेत, जात मी फक्त माझ्यासाठी नाही तर लोकांसाठी, सेवकांसाठी काहीतरी करण्याचं माझ्या मनात आहे, खूप काही आहे. म, मी मला वाटते ठाकरे काकांशी नेहमी जेव्हा इथे येतो तर अ, त्यांच्याशी डिस्कस करत राहतो मला जेही काही करायचं आहे त्याबद्दल. आज विचार केला होता कदाचित अ, खोब्रागडेंशी, कारण मला खोब्रागडेंचं कंटिन्यू आम्ही टचमध्ये आहो, बोलत राहतो, तर मी त्यांना एक वेळा म्हटलं होतं की काकाजी तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, पण ते राहून गेलं होतं. तर अ, माझे काही असे प्लॅन आहेत जिथे मला असं वाटते की मी जोपर्यंत पाच पन्नास लोकांसाठी काही करू शकणार नाही तोपर्यंत माझ्या जीवनाचं काही ध्येय नाही. आपण किती सारी लोक इथे अ, एक एक रोज जन्माला येते, हजारो लाखो लोक मरून जातात, काय अस्तित्व त्यांचं है ना. पण निदान अगर समजा आपण उद्या इथे नाही आहोत तर आपल्या पाठीमागे निदान पाच पन्नास लोक तरी आपले नाव घेऊन समजा हे करून गेलं की ह्या व्यक्तीने फलाना माझ्यासाठी काहीतरी केलं, तेव्हा आपल्या जीवनाचं काहीतरी ध्येय. हे मला नाही वाटत की फक्त मी असा काही करू शकतो, प्रत्येक सेवक असा करू शकतो. प्रत्येक सेवक कुठल्याही, तुम्ही कुठल्याही क्षेत्रात काम करा, कुठेही काम करा, मग तुम्ही हाऊसवाईफ असाल किंवा कुठे जॉब करत असाल, जरुरी नाही आहे की तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी अ, काही म्हणजे एक ध्येय पाहिजे. आपण नेहमी म्हणतो की mindset is a very important, म्हणजे आपण कसं विचार करतो, अ, आपले काय ध्येय आहे जीवनात. तुम्ही जिथे प्रत्येक ठिकाणी काम करत असाल तिथे प्रत्येक कंपनीत मालकाचं काहीतरी टार्गेट राहते. असं टार्गेट स्वतःला प्रत्येकाने आपल्या जीवनात करायचं की मी इथून एक वर्षानंतर मला काय करायचं आहे, इथून पाच वर्षानंतर मला काय करायचं आहे, मी स्वतःला कुठे पाहतो. तर कुठलीही कंपनी ग्रो करते तर त्यांचे टार्गेट सेट राहतात दहा पंधरा वीस वर्षानंतरचे. पण तुम्ही कधी विचार केला, मी कधी हे विच-, मी स्वतःबद्दल कधी हे विचार केला की मी दोन हजार सव्वीसला स्वतःला कुठे पाहतोय म्हणून?
तर हे सगळे टार्गेट ॲज अन इंडिव्हिज्युअल प्रत्येकाने आपल्या जीवनात सेट करायला पाहिजे, हे खूप गरजेचं आहे. नाहीतर आपण साधारण म्हणजे सिम्पलची गोष्ट ही की अगर विदाऊट टार्गेट गोल्स आपण काहीच करू शकत नाही. बस नॉर्मल लोकांसारखं जीवन जगू, जेव्हा आपला वेळ येईल तेव्हा आपण निघून जाऊ, है ना. तर असं व्हायला नको आहे. तर मी परमेश्वराचरणी ह्यावेळेस असा विनंती करतो की मी जे स्वप्न, माझे जे टार्गेट घेऊन चालतो आहे त्यात मला परमेश्वर वेळोवेळी यश देतील. आणि एक वेळा समजा सक्सेस झालो तर मी नक्की तुम्हाला इथेच ह्याच वेळेस बाबाच्या निवासस्थानी किंवा बैठकीत नक्की मी माझे अनुभव तुम्हाला नक्की ते सांगेल जे मी आज तुम्हाला इथे सांगतोय. सगळ्यांना माझा नमस्कार आणि धन्यवाद.
धन्यवाद रामभाऊ. यानंतर मी मी यानंतर मी सुमित भाऊ टोपलीकर यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा आम्हाला थोडंसं margdarshan करावं. यानंतर मी आशिषजी नागपुरे मी यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा आम्हास margdarshan करावं.
नमस्कार, माझं नाव आशिष नागपुरे, बाबांच्या सोय. आज प्रजासत्ताक दिन आहे. सर्वांना माहिती आहे की एकोणीसशे पन्नास सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू झालं. आपण स्वतंत्र झालोच होतो. त्याबद्दल सर्वांना मला वाटते जेवढी बसल्या सर्वांना माहिती आहे आजचा दिवस काय आहे. पण मला असं फील होतं की खरंच आपण स्वतंत्र झालो का? बाबांनी आपल्याला एक संविधान दिलं आहे, बारा चार तेव्हा तीन शब्द पाच नियम. आपण त्यांनी चालतो का? जरी आपण मार्गात असलो तरी आपण स्वतंत्र आहो का? कोण किती सेवक असे आहे की ते आजही एकतर काहीतरी अंधविश्वास आहे, मी पाच बैठकीत जाईल, मी असं करीन, हे जे आपण साकडे घालतो ते बाबांनी नव्हतं सांगितलं, आपण ते करतो, म्हणजे आजही आपण अंधश्रद्धेत आहोत. दुसरं, काही कार्यकर्ते असे आहे, मला बोलायला नाही पाहिजे यावेळेस, पण मी पाहून दुःख वाटत आहे. आपण आजही काही काही सेवक कार्यकर्त्याच्या याच्यात आहे की जसा त्यांना भीती वाटते. बाबांनी कार्यकर्त्याला फक्त एवढं सांगितलं की बाबा रे, मी जसं भगवंताची प्राप्ती केली ते तुला तसं तू सेवकाला सांगायचं, एवढं. एकदा सेवक पक्का झाला की त्याला त्या कार्यकर्त्याला जा- जायची आवश्यकता नाही असं बाबांनी सांग सांगितलंय आणि ते निवासनात लिहिलं सुद्धा आहे, तुम्ही वाचा तिथे. पण आज सेवक एवढे घाबरतात कार्यकर्त्याला, भगवंताला नाही तेवढे कार्यकर्त्याला घाबरतात की मी असं नाही, आज त्यांनी असं नाही केलं तर असं होईल. दुःख वाटते काही काही गोष्टी अशा पाहून राहिलो. मला ह्यासाठी बोलायचं नव्हतं, पण माहित नाही का बरं असं वाटत आहे की आपण आजही पारतंत्र्यात आहोत, स्वातंत्र्यात नाही आहोत. म्हणजे मार्गातले सेवक, निदान काही सेवक सोडून जे नुसते नुसते कार्यकर्ता कार्यकर्ता करत राहते, बाहेर मला वाटते बाहेर निघायला पाहिजे. जर तुम्हाला खरंच समजायचं आहे की काय बाबांनी कार्यकर्त्याला सांगितलं होतं, एकदा सेवक पक्का झाला की त्याला काय करायचं आहे, तर तिथे निवासस्थान लागलेलं आहे. तिथे तुम्ही वाचा की एकदा पक्का सेवक झाला की त्याला कार्यकर्त्याची नो नीड. जे काय त्याचे दुःख आहे ते त्यांनी परिवारात चर्चा करावी आणि पुढचे कार्य करावे. मला वाटते तेव्हाच आपल्याला पक्का स्वातंत्र्य मिळतील आणि बाबाचे सुद्धा जे स्वप्न आहे ते पूर्ण होतील. धन्यवाद.
धन्यवाद आशिष भाऊ. त्यानंतर मी श्री ढोबळेजी यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा आम्हाला margdarshan करावं.
आपण एकतेने भगवंताला आणि बाबाला प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, parmatma ek. नमस्कार. पा आज टिमकी उगमस्थानमध्ये सव्वीस जानेवारी निमित्त ध्वजारोहण झालेलं आहे आणि ह्या निमित्त आपण सर्व सेवकगण आणि ट्रस्टी येथे जमा झालेला आहे. हे आपल्या बाबाची महान कृपा आहे, कारण की आपला मार्ग हा एकतेचा आणि सत्तेचा आहे आणि आपला भारत देश सुद्धा एकतेचं प्रतीक आहे, कारण की आपल्या भारताची विशेषता आहे अनेकता में एकता, यही हमारी भारत की विशेषता. त्याचप्रमाणे आपल्या बाबांनी जे आपल्याला बाराखडी दिलेली आहे हा आपला सत्याचा मार्ग आणि हे आपल्या एकतेचे प्रतीक आहे की आपण सर्व सेवकजण एकत्र झालेलो आहोत. त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांनी सुद्धा स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या बलिदानाची आहुती दिली आणि आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. नंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला भारत देश पूर्ण अंमलात आला, कारण की हे आपल्या पूर्वजांची महान कृपा आहे. त्याचप्रमाणे आपल्या बाबांनी सुद्धा स्वतंत्र देश झाल्यानंतर आपण गुलामगिरी होतो, अंधश्रद्धेमध्ये होतो, व्यसनमुक्ती होतो होतो आणि आपण आर्थिक परिस्थिती खालावली होती, आपली मानसिक परिस्थिती खालावली होती. त्यानंतर बाबांनी आपल्याला हा मार्ग मानव धर्माची स्थापना केली आणि आपल्या आपल्या सर्वांना हे मानव धर्माची कृपा हे निष्काम भावनेने आपल्या सर्वांना वाटून दिलेली आहे आणि आपल्या सर्वांचे दुःख दूर आपल्या बाबांनी केलेले आहे. कारण की हे आपल्याला बाराखडी बाबांनी जे लावून दिलेले हे बाराखडी आपल्याला आपल्या जीवनात उतरवायची आहे आणि आपल्या मरेपर्यंत नंतर आपल्या मुलांना सुद्धा हे कृपा हे आपल्याला त्यांच्याजवळ द्यायची आहे. कारण की ह्या कृपे कारण की जे बाराखडीने आपल्याला निरंतर चालायचं आहे तेव्हा आपल्या जीवनामध्ये जो अंधकार आहे तो प्रकाशमय होईल आणि आपलं जीवन सुजलाम सुफलाम होईल. हेच आपल्या बाबाची महान कृपा आहे. एवढेच मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा आदरपूर्ण मनपूर्वक नमस्कार.
धन्यवाद ढोबळे भाऊ. यानंतर मी श्री मोटघरे काकाजी यांना विनंती करतो. मोटघरेजी थोडं आम्हाला थोडक्यात margdarshan करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आज महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या निवासस्थानी दरवर्षीप्रमाणे आज पण झेंडावंदनाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना आदरपूर्वक माझा प्रणाम. तसेच महात्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना आदरपूर्वक माझा प्रणाम. आपली सर्वांची आहे वाराणसी उपस्थित आहे, त्यांना आदरपूर्वक माझा प्रणाम. उपस्थित मंचावर सर्व उगमस्थान संस्थांचे सर्व ट्रस्टी, कार्यकारी अध्यक्ष, सचिव आणि उपस्थित सर्व सेवक सेविका बालगोपाळ यांना सर्वांना आदरपूर्वक माझा नमस्कार. महानत्यागी बाबा जुमदेवजी ज्या पद्धतीने चार तत्व तीन शब्द पाच नियमाच्या प्रेरणेने सर्व मानव जन्म मानव धर्माची स्थापना करून सर्व दुःखी आणि कष्टी मानवाला स्वावलंबी बनवण्याचे कार्य केले, त्याच पद्धतीने आपल्या देशामध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना घेऊन सर्व दुःखी आणि कष्टी मानवाला स्वा स्वाभिमानाने जीवन जगण्याची संधी उपलब्ध करून दिली. ही महान कृपा डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला दिलेली आहे. म्हणून आपण लोकशाही जीवन जगत आहोत. आपण ज्या गुलामगिरीत होतो त्या गुलामगिरीतून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि आपल्या जीवनामध्ये एक लोकशाहीचं साधन आपल्याला उपलब्ध मिळालं आणि त्याच माध्यमातून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला लाल किल्ल्यावर ध्वजारोहणाचा जो कार्यक्रम होतो तो पंतप्रधानाच्या हस्ते होतो आणि सव्वीस जानेवारीचा जो कार्यक्रम होतो तो राष्ट्रपतीच्या द्वारे होतो. म्हणून आजच्या ट्रस्टी लोकांनी चांगलं कार्य केले का एका सेवकाच्या हाताने झेंडा स्थाप झेंडा फडकवला, ही फार त्यांनी एक दिशा दिली की कारण ज्या पद्धतीने लोकशाहीचा जो अधिकार दिला त्याच पद्धतीने इथल्या ट्रस्टी लोकांनी एक लोकशाहीचा अधिकार लोकांना दिला. त्याबद्दल मी सर्व आयोजकाचे, सर्व ट्रस्टी लोकांचे अभिनंदन करतो आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा, सर्वांना पण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. सर्वांना आदरपूर्वक माझा नमस्कार. नमस्कार.
धन्यवाद काकाजी. ही ट्रस्ट म्हणजे फक्त हे नऊ लोक जी ट्रस्ट आहे त्यांची नाही, तर सर्व सेवकांची ट्रस्ट आहे. सर्व सेवकांना समान अधिकार आहे, सर्व स्वयंसेवकांना सेम अधिकार आहे. धन्यवाद आपण जे ट्रस्टबद्दल गौरवोद्गार काढलं त्याबद्दल. त्यानंतर मी श्री गोखलेजी यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा आम्हास margdarshan करावं.
आज छब्बीस जानेवारी एकोणीसशे चोवीस भारत पंचवीस भारताचं एक गौरव दिवस आपण साजरा करून राहिलो. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजींनी या धर्माचं उगम केलं आणि सगळ्या दुखी कष्टी सेवकांना हा धर्माची एक रूपरेखा आखून दिली. याचप्रमाणे आताच आमचे नागपूर यांनी सांगितलं की मानवाच्या जीवनामध्ये एक दृढ निश्चय असावा की आपल्या जीवनामध्ये काय करायचं आहे. बाबांनी धर्म स्थापित केलं, कोणाला गुलाम नाही बनवलं आणि या गुलामीच्या पासून दूर केलं. मला सगळ्या कार्यकर्त्याला विनंती आहे की बाबांच्या सगळ्या सेवकांना कधीच गुलाम बनवून ठेवू नका. बाबांनी म्हटलं आहे की आपली सोडवणूक आपणच करावे. बंधूनो, हा धर्म जिथून स्थापन झालेला आहे, धर्माचं जे उगम झालेला आहे, मी तुम्हाला सांगू इच्छितो, त्याला हा धर्माचं खूप मान द्यायचं. बाबाचं निवासस्थान एक सगळ्या सेवकांकरता, जेव्हा आपण कुठेही कार्य करतो, कुठेही गठ्ठ्यानं कार्य करतो, कोणताही कार्यकर्ता कार्य करत असो, तो मानत नसो, काही बी करत असो, पण धर्म जिथून सुरुवात झालेली आहे त्यांची खूप गरज आहे. सगळ्या सेवकांना ही गरज समजून आपल्या जीवनामध्ये एक दृढ निश्चय करून या धर्माला समोर नेण्याचा आपण स्तंभ घेऊ. हेच बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो. सगळ्यांना आदरपूर्ण नमस्कार. नमस्कार. नमस्कार.
धन्यवाद गोखले काकाजी. त्यानंतर मी ट्रस्टचे उपाध्यक्ष श्री प्रकाशजी खोब्रागडे यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला थोडक्यातच margdarshan करावं.
आपण एकटीने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, parmatma ek. आज सव्वीस जानेवारी पूर्ण भारतात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. तत्पूर्वी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि त्या दिवशी आपण तोही दिवस साजरा करतो. खऱ्या अर्थाने एकोणीसशे सत् एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाल्यानंतर राज्यघटना लिहायची होती आणि त्या राज्यघटनेचे त्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची नियुक्ती करण्यात आली आणि त्यांनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा तयार करून पूर्ण तो मसुदा वास्तविक पाहता सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी त्याला आपल्या देशाने स्वीकृती दिली आणि खऱ्या अर्थाने भारताला स्वातंत्र्य मिळावं म्हणून त्याची अंमलबजावणी करण्यात यावी म्हणून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आता या प्रजासत्ताक दिनानिमित्त जे आपल्याला घटनेमध्ये जे अधिकार दिलेले आहेत, तुम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य दिलं आहे, बोलण्याचा अधिकार दिलेला आहे, अजूनही भरपूर जे स्वातंत्र्य आपल्याला दिले दिलेले आहे त्या घटनेच्या अनुसार आज हा भारत देश चालतो आहे. आयरिश जी राज्यघटना होती त्या आयरिश राज्यघटनेच्या मधूनच आपण बरेचसे काही मुद्दे जगातील सर्व घटनेचा आधार घेऊनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना लिहिली होती आणि त्याची खऱ्या अर्थाने अंमलबजावणी आणि खऱ्या अर्थाने आपल्याला पूर्णपणे स्वातंत्र्य जो मिळाला तो सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आणि त्या तारखेपासून आपण प्रजासत्ताक दिन म्हणून हा साजरा करतो संपूर्ण भारत देशात आणि खऱ्या अर्थाने आपण स्वतंत्र झालो असं गृहीत धरलं जाते. त्याचप्रमाणे बाबांनी सुद्धा आपल्याला या भारत देशात असे कितीतरी दुःखी, कष्टी, गोर गरीब ज्या गोष्टी लादल्या गेल्या होत्या लोकांवर, लोक कितीतरी लोक अंधश्रद्धेत फसले होते, गुरफटत होते ते लोक, आणि त्याच्यातून बाबांनी आपणा सर्वांना मुक्त केलं. आणि आज आपण आपलं जीवन अगदी आनंदात जगत आहोत, सुखाने जगत आहोत. तर हे कार्य करताना बाबांनी आत्ताच जे नागपूरजींनी जे म्हटलं, मी त्याच्याशी सहमत आहे, मी सहमत आहे त्याच्याशी. मी एक कार्यकर्ता म्हणून कार्य करतो, परंतु कार्यकर्ते खरंच त्या सेवकांना असं सांगत आहेत असं मानायला काही हरकत नाही की मेरे बगैर काम नहीं चलता, मेरे बगैर तेरे को मेरे पास आना ही पडेगा. अशा ज्या भावना त्या लोकां सेवकांमध्ये पसरवल्या जातात ते चुकीचं आहे, मला नाही पटत. आणि त्या कोणी ना कोणीतरी कोणाच्या तोंडातून तरी बोलवणारा धनी आहे कोणी वेगळाच, आणि या प्रसंगी त्यांनी ते बोललं ते खोटं नाही आहे. मी एका मार्गदर्शनात बोललो की भगवान कहाँ है? बाबांनी तुम्हाला शिकवलं, मला शिकवलं, सगळ्यांना शिकवलं. तो भगवान हम सबके पास है, और अगर हम बाबा ने दिए हुए उन तत्व शब्द नियमों का पालन करते हैं तो आप भी उसका, आपको भी परिचय हुआ है, लेकिन हम भूल जाते हैं उसको, नहीं भूलना चाहिए हमें. अगर वो हम तत्व शब्द नियमों से चलते हैं तो हमारे शब्दों में वो भगवान बिल्कुल खड़ा है, सौ प्रतिशत खड़ा है. ना आपको किसी की जरूरत है, मुझे ऐसा लगता है, ना पति को पत्नी की जरूरत है, ना माँ बाप को बेटे को बताने की जरूरत है. अगर वो तत्व शब्द नियमों का सही तरीके से, सही मायने में अगर अध्ययन करते हैं तो मुझे लगता है जिसे बाबा कहते आता है उनके भी शब्द में भगवान खड़ा है. ये बाबा ने सिखाया है. तो हम सब स्वतंत्र बने और बाबा ने भी हमको सिखाया, हर किसी को बिल्कुल स्वतंत्र बना दिया. हर किसी के पास में भगवान है, ये बाबा ने बताया. लेकिन तभी वो रहेगा आपके पास में कि उन चार तत्व, तीन शब्द, पांच नियमों का हम अगर पालन करेंगे तो ही हमारे पास में खड़ा रहेगा. ये भी उतनी ही सच बात है. अगर हम इन तत्व शब्द नियमों का उल्लंघन करते हैं और बाबा ने सिखाए हुए हमें हमें जो पढ़ाए हैं उन उपदेशों का अगर पालन नहीं करते तो मुझे नहीं लगता कि वो भगवान भी हमारे पास में खड़ा रहेगा। तो मेरी आज इस प्रजासत्ताक दिन के अवसर पर आप सभी से विनती है कि हम बाबा ने जो हमें तत्व शब्द नियम दिए हैं उनका सही दिल से तन मन धन से हम उसका पालन करें और अपने परिवार में खुशहाली और आनंदी जीवन बिताए। मैं भी करूंगा, मैं भी उन तत्व शब्द नियमों का अपने जीवन में हर संभव, हर दिन, हर पल, हर समय उसे ध्यान में रखकर ही मैं अपने जीवन में चलता रहूंगा। इतना ही कह के मैं अपने दो शब्द समाप्त करता हूं। धन्यवाद।
धन्यवाद. यानंतर मी महानत्यागी बाबा जुमदेवजी मानवधर्म उगमस्थान संस्थानचे कार्यकारी अध्यक्ष श्री रमेश भाऊ टोपरीकर यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा आम्हास margdarshan करावे.
आज भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन आणि आजचा दिवस आमच्या संपूर्ण भारतामध्ये उत्साहानं साजरा होतो. त्यानिमित्त आपणही या उगमस्थान संस्थांच्या बिल्डिंगमध्ये, ट्रस्ट बिल्डिंगमध्ये आपण तो साजरा करत आहोत. आजच्या निमित्ताने मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आपण सर्व सेवकाच्या मदतीने ही ट्रस्ट बिल्डिंग बनवलेली आहे. ही ट्रस्ट बिल्डिंग बनवलेली आहे ज्या ठिकाणी आज आपण ध्वजावंदन केलेलं आहे. आणि ही बिल्डिंग तर झाली, पण याचं उद्घाटन अजून झालं नाही. आणि या बिल्डिंगमध्ये तीन माल्याची बिल्डिंग आहे, चौथा माला आमचा खालचा पार्किंगचा आहे. तर याच्यामध्ये डॉक्टर साहेबांचे त्या कल्पनेनुसार महानत्यागी बाबा जुमदेवजींनी परमेश्वर कसा प्राप्त केला, परमेश्वराचे शब्द काय होते, बाबांना परमेश्वर प्राप्ती होताना काय दिसलं, या सर्व गोष्टीचं संकलन, या सर्व गोष्टीची काही कल्पना बाबाच्या डॉक्टर मनोज ठोंबरेकर यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही पहिल्या माल्यावर केलेलं आहे. काही थोडं बहुत काम शिल्लक आहे, तेही आम्ही या आठवड्यात करू. आणि तुम्हाला सर्वांना सांगतो की येत्या दोन तारखेला पुढच्या रविवारी या सेवक निवासाचं, म्हणजेच या बिल्डिंगचं सेवक निवास आणि जे प्रार्थनास्थळ आपण बनवून राहिलो, प्रार्थनास्थळ असं आहे की तुम्ही तिथे दोन मिनटं जाऊन बसू शकता, परमेश्वराचं नमन करू शकता आणि तुमच्या मनातलं जे काही आहे ते तुम्ही सांगू शकता. त्या ठिकाणी मी आज त्याचं वर्णन करत नाही, कारण उद्घाटन झाल्याशिवाय ते सांगणं बरोबर नाही. आणि त्याचं उद्घाटन येत्या दोन तारखेला या ठिकाणी बरोबर साडेबारा वाजता होईल. आपण सर्व सेवकांना मी विनंती करतो, कारण त्या उद्घाटनाप्रसंगी आम्ही आमच्या उगमस्थान संस्थांचे जे कार्यकर्ते आहेत, मार्गदर्शक आहेत, अशा लोकांना आम्ही निमंत्रण केलेलं आहे. उगमस्थान संस्थान म्हणून त्यांना फोनसुद्धा जात आहे. तरी मी आपण आता या ठिकाणी आपण आलात या निमित्त मग तो कार्यकर्ता असो किंवा नसो, आपण त्या उगमस्थान संस्थांच्या सेवक निवासाच्या आणि प्रार्थना स्थळाच्या उद्घाटनाप्रसंगी या ठिकाणी आपण उपस्थित राहावं आणि त्या उद्घाटनाचा आपण लाभ घ्यावा. आणि आपल्या परिचित जे कोणी सेवक असतील, डॉक्टर साहेबच उद्घाटन करून राहिले असं नाही, तर या बिल्डिंगचं उद्घाटन जो कोणी सेवक आहे तोही करत आहे असं समजून त्या सेवकाला सांगायचं की बरोबर साडेबारा वाजता आपल्या जागेवर उभं राहून किंवा बसून जाऊन आपण परमेश्वराचा जयघोष करायचा आणि हे समजायचं की त्या बिल्डिंगचं उद्घाटन नुसतं डॉक्टर साहेब नाही तर आम्हीही करून राहिलो असं समजून उद्घाटन मध्ये आपण सर्वांनी जे इथे येऊ शकत नाही तेही भाग घेऊ शकता. एवढंच बोलून मी माझे वाणीला विराम देतो. नमस्कार.
धन्यवाद. आपण हा कार्यक्रम आता इथे संपवत आहे. आपण हा ध्वजारोहण कार्यक्रम आणि मार्गदर्शनाचा जो कार्यक्रम आहे तो आपण इथेच संपवू आणि आपण सर्व मिळून परमेश्वराला जयघोष करू. आपण थोडा वेळ इथेच बसावं. तुम्हाला प्रसाद आणि नाश्त्याचा आपण संस्थांतर्फे अरेंजमेंट केलेलं आहे, तरी ते सर्व घेऊनच जावं.